हॅलो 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 हा साहेब बोला की कोण बोलतो हा साहेब आपलं ते डोंगरे पाटलांना फोन केला तुम्ही पाटील लावतो का तुम्ही निजामी पाटील हॅलो ते मध्ये आहेत बोला ना काय काम होत का त्याचा ऍड्रेस पाहिजे आम्हाला हां त्याचा ऍड्रेस पाहिजे काय काम होत नाही नाही काम होतं ऍड्रेस पाहिजे बोलाय सर का कुठलं गाव त्याचं त्याच गाव कुठलं सोलापूर सोलापूरचे ऍड्रेस पत्ता असेल ना आहे ना सर कहो मला पाठवा ना ऍड्रेस कहो सर की आपण कुठून बोलतो मी पुण्यातून बोलतो पुण्यातून कुठून सर पुण्यातून भोसरीतून भोसरी माझा ऍड्रेस पाठवतो मी हा सर पाठव ना काय काम असलं सांगा बोलतो त्यांना काम काहीच नाही मला त्याला उचलायचं आहे मला उचलाच आहे हो काय झालं सर गीत बोलू मित्रा हा सर नाही मी सर नाही बोला हा बोलायचा ऍड्रेस पाठव मला सांगू ना सर काय बर बर मी काय म्हणतो आता फोनवर फोनवर कधी सापडणार नाही का अवती सापडा दररोज सापडाय काय दावा संपला विषय मग सापडा नाही तर काय भाषे असले अशी भाषा आम्ही बोलणारे माणसं नाही दाखवणार आहे करून दाखवणार का हा आहे हा काय काय नेमकं काय करून दाखवणार मग काय नेमकं सर टाकून नंतर जेव्हा दाखवायचं तेव्हा आता काय बोलला भाषा करणार का तुम्ही धनंजय मुंडे साहेब काय बोलला काय बोलला धनंजय मुंडे साहेब मुंडे महाराज तुम्हाला संतोष देशमुख नाव ऐकलं का कधी ऐकलं ना ठीक आहे पण तुम्ही मयडोंगरे तर मर्डर करणार आहे का तुम्ही करणार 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 मी आहोत संतोषांना देशमुसारखा माझा का साहेबांना ऐक ना नाही ना तुम्हाला साहेबांनी सांगितले का ओळखीत आहोत आई तू ओळख तुम्ही नाही ओळखत ना कोण कोण होतो तू नाही तुम्ही म्हणाल मैर डोंगराचा मर्डर करणार आहे मी काय म्हणतो मारायला मी काय म्हणतो एक एक काम काम कर कर माझ्या चिल्लर विषय आता मैर डोंगरांना पण तसं करणार आहे मोसलोन नेऊन मारणार आहे तू फक्त बोलू शकतो कोण तू तू तुझा मित्र ओ, तुम ना तुम्ही काय करू शकता आम्ही काही करू शकतो काय हे तरी नेमकं काय करू शकता तुम्ही म्हणजे मी बोलत नाही हा तुमच्या एवढ्या धमक्या आहो महाराष्ट्रात आम्ही राहतो का बिहार मध्ये राहतोय आम्ही नाही आम्ही एवढीस राहतो हा चालतं तुम्ही काय मर्डर करणार ना मैल डोंगरे पाटलांचा संतोष देशमुखाल सारखा तुम्ही कबूल केले तोंडाने बर अजून काय करतो आता नाही ना तुम्ही काय करणार सांगा आणखीन सारा ठीक आहे तू एक काम करणार